नाव सांगतो, ओळख करून द्या.
अ, सर, मी चंद्रपूर या जिल्ह्यातनं आलेली आहे. माझं दहावी बारावीचं शिक्षण चंद्रपूरमध्येच झालेलं आहे. माझं ग्रॅज्युएशन हे बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अमरावती इथनं, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथनं झालेलं आहे. अ, सर, माझ्या वडिलांचा स्वतःचा व्यवसाय आहे. अ, सर, मला कविता करायला आवडते आणि मध्यंतरीच्या काळात माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे.
ओके. प्रशासनात यावं असं तुम्हाला का वाटलं?
अ, सर, मी ग्रॅज्युएशन करताना अ, मला असं वाटलं की मी लोकांप्रती जास्त संवेदनशील आहे, मग मला त्यांच्यासाठी काम करायला आवडेल आणि अ, वेगळे वेगळे डिपार्टमेंट्समध्ये काम करायला मला संधी मिळणार आहे. त्यामुळे मला वाटलं प्रशासनात येण्यासाठी.
ओके. मग आता तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
Sir, D Y S P, deputy superintendent.
D Y S P. का पण डी वाय एस पीच का?
अ, सर, अ, पहिले तर माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे, ते एक कारण आहे.
हम्म.
सर, सोबतच मला लोकांचे जे अ, म्हणजे गुन्हेगारी रिलेटेड जे कामं आहे त्याविषयी काम करायला आवडणार आहे. माझ्या पर्सनॅलिटीला शोभेल असं सुद्धा ते काम आहे आणि सर, सोबतच मला I P S चॅनलसुद्धा ओपन होऊ शकतं असं मला वाटतं, त्यामुळे मला तिकडे काम करायला आवडेल.
अच्छा, गुन्हेगारी शून्यावर येऊ शकते का?
अ, सर, शून्य तर होऊ शकत नाही, पण डेफिनेटली आपण त्याला कमी करायचा प्रयत्न करू शकतो.
की असं बघितलं तर म्हणजे विकसित देश आहेत, समजा नॉर्वे, स्वीडन, तिकडे तर खूप कमी गुन्हेगारी आहे आणि आपल्याकडे खूप जास्त आहे. तर असं का होतं?
सर, नॉर्वे आणि स्वीडनसारख्या देशांचं पॉप्युलेशन बघता आणि आपल्या कंट्रीचं पॉप्युलेशन बघता, जसं की आत्ताच्या म्हणजे आत्ताच्या सेन्ससनुसार बघितलं तर.
जपानमध्ये ज्या जे लोकसंख्येची घनता आहे ना, ती आपल्यापेक्षा जास्त आहे, पण तिथे गुन्हेगारी खूप कमी आहे.
सर, मला असं वाटतं त्याच्यामागे काही रिझन्स आहे, जसं की आपण आपला यूथला एम्प्लॉयमेंट देण्यात थोडंसं कमी पडतो आहे कुठेतरी आणि काही काही गुन्हेगारी जे जी प्रवृत्ती असते ती मानसिकसुद्धा असू शकतात काही गुन्हे घडण्याची.
हम्म.
त्यामुळे सर, मला असं वाटतं की त्यावर त्यांना प्रॉपर एज्युकेशन देणं, त्यांना एम्प्लॉयमेंटमध्ये इन्व्हॉल्व करून घेणं, ह्या काही गोष्टी आपण चांगल्यारीत्या केलं तर डेफिनेटली फरक पडू शकेल.
अच्छा, मानसिक प्रवृत्ती असेल तर काय करायचं?
सर, मला असं वाटतं की स्कूल गोईंग स्टुडंटपासून आपण सुरू केलं पाहिजे. त्यांना proper education, quality of education देणं गरजेचं आहे. सोबत त्यांना स्किल्स, लहान वयात व्यसनाधीनता किंवा मग गुन्हेगारी प्रवृत्ती, छोट्या मोठ्या चोऱ्या करणं ही प्रवृत्ती दिसून येते सर कॉलेज स्टुडंटमध्ये किंवा स्कूल गोईंग स्टुडंटमध्ये. त्यांच्यासाठी आपण वर्कशॉप्स अरेंज करू शकतो. त्यांना आता सर आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसमध्ये बघतोय, त्यांना सिक्स स्टँडर्डपासून स्किल डेव्हलपमेंटमध्ये आपण भर देणार आहोत, तर ही एक चांगली गोष्ट त्यासाठी ठरू शकते असं मला वाटतं सर.
अच्छा, हे व्हाईट कॉलर क्राईम्स काय असतात?
सॉरी सर, मी याविषयी माहिती नाही मला.
नाही माहिती का? ओके. <clears throat> नवीन बदल I P सीमध्ये होत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, चांगले आहेत का ते?
हं. अ, सर, आता जो आपण बघतो आहे तर अगोदर जे ब्रिटिशांच्या काळापासून I P C, C R P C आणि एव्हिडन्स ॲक्ट होते, तर त्याचा मुख्य उद्देश होता असा की इंडियन्सला पनिश करणे. पण आता जे आपण चेंजेस आणणार आहे न्यायसंहिता किंवा साक्ष्यसंहिता करून त्यांना, त्याचाच मुख्य उद्देश असणार आहे की अ, जे लोक आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
हं.
सोबतच सर ते महिला केंद्रित आणि बाल केंद्रित होणार आहे आणि छोटे छोटे गुन्हे ज्यांची आत्तापर्यंत शिक्षा नोंदवली गेली नव्हती त्यासारखे सुद्धा शिक्षा अ, नवीन कायद्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केले गेले. तर मला वाटतं सर एक डेफिनेटली चांगला अ, बदल घडून यायला हेल्प होईल आपल्याला.
नाही, मग ते आहे त्याच्यात बदल करतो आहोत आपण का पूर्ण नव्याने तयार करतो आहोत?
नाही सर, काही आर्टिकल्स तसेच आहेत, काही चेंजेस केलेले आहेत. अ, जसे की मॉब लिंचिंगचं आर्टिकल आपण नवीन टाकणार आहे. आणि सर अगोदर अ, काही त्याच्यात असे कलम होते की अंडर एटीन टू सिक्स्टीनच्याच फिमेलवर रेप केल्यानंतरच गुन्हे होत होते, पण आता अंडर एटीनच्या सगळ्याच फिमेल्सवर रेपच्या गुन्ह्यांची त्यामध्ये शिक्षा इन्व्हॉल्व केली गेलेली आहे. आणि सर बाकी पण काही अ, गुन्हे आहेत त्याच्या शिक्षा इन्व्हॉल्व केल्या गेल्या आहेत.
Okay, okay.
Panjabrao देशमुखांचं काय कार्य आहे?
अ, सर, पंजाबराव देशमुखांनी, माननीय पंजाबराव देशमुखांनी शेतकऱ्यांसाठी संघ ऑर्गनाईज केले होते. शेतकऱ्यांचे कर्जांमधनं सुटका व्हावी म्हणून त्यांनी कर्ज लवाद ऑर्गनाईज केले होते आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी कृषक शेती खरेदी विक्री संघ ऑर्गनाईज केले होते. अ, सर, त्यांचं शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक मोठं योगदान आहे. सोबतच सर ते माननीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अ, म- मंत्रिमंडळात कृषी मंत्री होते एकोणीसशे बावन्न ते पासष्ट या काळामध्ये.
तुम्ही कृषी क्षेत्रात ग्रॅज्युएशन करून मग इकडं काय येत आहे? तुम्ही शेती क्षेत्रात आणखीन जास्त चांगलं काम करायला असं नाही वाटत?
सर, मला जे फायनल इयरमध्ये रावे एक प्रोग्राम असतो, रुरल ॲग्रिकल्चर वर्क एक्सपिरियन्स, त्यामध्ये मला असं जाणवलं की मी लोकांचे प्रॉब्लेम्स जास्त रीत चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकत होती, लोकांशी माझं कम्युनिकेशन चांगलं होतं. सर, सोबतच ज्या गोष्टी मी ॲग्रिकल्चरमध्ये शिकली त्याही मी चांगल्या प्रकारे अ, इथे प्रशासनात येऊनसुद्धा इम्प्लिमेंट करू शकत होती. मला वाईड एरिया काम करायला मिळेल म्हणून मी अ, प्रशासनात यायचा निर्णय घेतला.
सर्वाधिक लोकसंख्या कुठल्या कामात गुंतलेली आहे भारतातली?
सर, ॲग्रिकल्चरमध्ये.
मग ते क्षेत्र सोडून तुम्ही दुसरीकडे का जात आहे?
सर, मी त्यांना इनडिरेक्टली म्हणजे डिरेक्टलीसुद्धा मदत करू शकते, जसं की बऱ्याच योजना आहेत शेतकऱ्यांशी रिलेटेड, तर त्या त्यांच्यापर्यंत चांगल्या रीते पोहोचवू शकतो आपण त्याच्यामुळे.
It's a part of work ना. तुम्ही काहीतरी पुढे संशोधनात्मक कार्य करू शकला असता, काहीतरी रिसर्च करून बऱ्याच लोकांचे प्रश्न सोडवू शकला असता.
सर, माझा इंटरेस्ट प्रशासनात किंवा लोकांच्या अशा रीतीने प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात होता. मला रिसर्चमध्ये तेवढा मला वाटलं की माझं अ, ते फील्ड नाही आहे, इंटरेस्ट नाही आहे, त्याच्यामुळे मग मी सर हे चूज केलं.
अच्छा.
कविता कोणाच्या आवडतात तुम्हाला?
अ, सर मला सुरेश भटांच्या कविता आवडतात आणि संदीप खरेंच्या, वैभव जोशी.
एखाद्या महिला कवयित्रीच्या नाही आवडत?
हां, शांता शेळके मॅडमच्या सुद्धा कविता मला आवडतात.
अच्छा. अं, कविता तुम्ही मुक्तछंदात करता की अलंकारात?
अ, सर तसं नाही, म्हणजे जे मला थोडं जे भावना ज्या आपल्या असतात त्या मला थोड्या एक्सप्रेस करायला आवडतात, म्हणजे मग मी ते थोडंफार लिहून प्रयत्न करत असते.
नाही नाही ते कळलं, पण कविता लिहिण्याचे पण प्रकार असतात ना, तर तुमचा कोणता प्रकार आहे कविता लिहिण्याचा?
हो सर. सर असं डेफिनेट असं नाही.
अच्छा. <clears throat> पोलीस क्षेत्रात महिलांची संख्या समाधानकारक आहे का?
सर ओव्हरऑल प्रशासनात बघितलं गेलं तर महिलांची संख्या कमी आहे असं मला वाटतं. सर एकोणीसशे नव्वदच्या काळात नऊ पर्सेंट फक्त प्रशासनात महिला होत्या आणि आता ते प्रमाण फक्त एकवीस पर्सेंट झालं आहे आणि तेच प्रमाण पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा बघितलं तर ते चौदा टक्केच आहे सर. तर ती ते प्रमाण
अच्छा. त्यामागचे काय कारण आहेत?
सर मला वाटतं की एक काही समस्या आहेत पोलीस डिपार्टमेंटमध्ये महिलांच्या, की जसं की इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज प्रॉपर नाही आहेत. सोबत सर एक ड्रेसिंग कोड मध्ये सुद्धा महिला थोड्या कम्फर्टेबल नसतात. ब्रिटिश काळामध्ये हा जो ड्रेसिंग कोड होता तो एक पुरुष केंद्रित ड्रेसिंग कोड होता असं महिलांची एक मागणी आहे की तो एक महिला केंद्रित व्हायला व्हावा. आणि सोबत सर नाईट ड्युटीजचे काही प्रॉब्लेम्स आहेत, सोबत फॅमिली मॅनेज करणं, ह्या सगळ्या काही गोष्टींमध्ये महिलांचं प्रमाण कमी आहे असं मला वाटतं सर.
टी व्हीवर सर्वाधिक लोक लोकप्रिय कार्यक्रमामध्ये जे म्हणजे पहिल्या पाचमध्ये येतात ते क्राईम पेट्रोल वगैरे अशा सिरीज असतात.
हो सर.
असं असं का असतं ते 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 इतक्या लोकप्रिय का आहेत का आहेत?
सर लोकांना गुन्हेगारी आणि त्याविषयी माहीत करून घेण्यात आता बराच इंटरेस्ट आला आहे की का गुन्हे कशा प्रकारे घडत आहेत किंवा मग त्यावर पोलीस कशा प्रकारे सोल्युशन्स काढतात, यावर लोकांमध्ये एक अवेअरनेस आणि इंटरेस्ट वाढत चालला आहे, त्याच्यामुळे तसे प्रोग्राम्स प्रचलित आहेत.
हे कारण आहे का लोकांना एक आंतरिक म्हणजे काय म्हणता येईल त्याला सुप्त आकर्षण असतं का गुन्ह्याचं?
सर गुन्ह्याचं म्हणता येणार नाही, कुठेतरी लोकांना बऱ्याच वेळेस पोलीसचं युनिफॉर्मचं आकर्षण असतं किंवा मग गुन्हे कशा प्रकारे होतात ते बघायला आवडतं आणि कुठेतरी तिथून सुद्धा मग गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते असं पण.
<clears throat> महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या सांगू शकता तुम्ही?
हो सर. सर मला मुख्य समस्या महाराष्ट्रासमोर रिजनल इम्बॅलन्स वाटते.
हं, हं.
सर दुसरी समस्या मला फार्मर सुसाईड ही समस्या वाटते आणि सर तिसरा तिसरी समस्या मी बायफर्गेट करू इच्छिते सर की रुरल्स आणि अर्बन भागामध्ये काही वेगवेगळ्या समस्या आहे. जसं अर्बन भागामध्ये ट्रॅफिक मॅनेजमेंट, वेस्ट मॅनेजमेंट हे आणि रुरल भागामध्ये एम्प्लॉयमेंट किंवा मग ॲग्रिकल्चरमध्ये जे लोक जास्त इन्वॉल्ड आहे, डिस्गाइज्ड अनएम्प्लॉयमेंट आपल्याला दिसून येते. हे प्रॉब्लेम्स मला.
ठीक आहे, आपण एक एक बघूयात. प्रादेशिक असमतोल जो आहे तो दूर करण्यासाठी काय करता येईल?
हं. अ, सर मला असं वाटतं की अ, प्रादेशिक असमतोल म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ रिजन हे थोडं बॅकवर्ड राहिलेले आहे. अ, तर यासाठी सर आपण जसं की आता समृद्धी महामार्ग कुठल्याही मला सर पर्सनली वाटतं कुठल्याही रिजनची डेव्हलपमेंट होण्यासाठी तिथलं कनेक्टिव्हिटी स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. तर समृद्धी महामार्ग हे खूप अ, चांगलं ठरू शकतं. सोबतच सर नागपूरमध्ये जसं मिहान प्रोजेक्ट राबवलं जात आहे तशासारखे प्रोजेक्ट्स आणि I T hub develop करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नाही नाही, म्हणजे मिहान तर अगदी कित्येक वर्षापासून आहे, तरी विकास कुठे झाला?
अ, सर तिथे प्रॉपर कंपनीज प्रोव्हाइड म्हणजे अ, येऊ शकत नाही आहे. तिथे अ, दोन तीनच चांगल्या कंपनीत आहे जसं टाटा, महिंद्रा वगैरे. अ, त्याच्यासारख्या आणखी कंपनीज तिथे येणं गरजेचे आहेत असं मला वाटतं.
ते पण जबरदस्ती करायची, खेचून आणायचं?
अ, नाही सर, तिथे तशा सोयीसुविधा उपलब्ध करून कंपनीजला पण त्या सोयीसुविधा उपलब्ध करून तेवढंच गरजेचं आहे.
नाही देते का आपण मिहानमध्ये देत नाही सुविधा?
अ, सर मला असं वाटतं की कुठेतरी थोडं लॅक करतो आहे त्या गोष्टींमध्ये, मग त्या डेव्हलपमेंटवर भर दिलं पाहिजे.
अच्छा, नाही मग दूर होऊ शकतो की नाही प्रादेशिक असमतोल?
डेफिनेटली सर होऊ शकतो. अ, तिथे जसं की अ, सर नाशिकमध्ये आपण वायनरीज फ्लरिश होताना पाहिलं आहे, पण तिथल्या रॉ म्हणजे तिथे कॉटन विदर्भ रिजनमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये कॉटन जास्त प्रोड्यूस होतो, तर तिथे टेक्स्टाईल इंडस्ट्रीज तेवढं फ्लरिश होऊ शकलं नाही, तर मग ती टेक्स्टाईल इंडस्ट्री.
इम्प्रेस मिल माहिती आहे का तुम्हाला? इम्प्रेस मिल होती टाटांची. नाही ऐकलं का?
सॉरी सर, मला याविषयी माहिती नाही.
अच्छा, बरं, दुसरं जे आहे शेतकरी आत्महत्या, त्याच्यावर काय उपाय आहे?
सर अ, मुख्य करून शेतकरी आत्महत्येचा मोठा इश्यू मला असं वाटतं की इरिगेशन फॅसिलिटीज प्रॉपर नाही आहेत, सोबत शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा आणि सर अ, अ, विदर्भ आणि मराठवाड्यातले शेतकरी हे जोडधंद्यांमध्ये ते इतके इन्व्हॉल्व झालेले नाही आहेत अ, जेवढे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोडधंद्यात इन्व्हॉल्व झालेले आहेत. जसं कोल्हापूर साईडला आपण दूध अ, दुग्ध उत्पादनं बघतो, तर मला वाटतं सर की तिकडल्या भागात लोकांना इरिगेशन फॅसिलिटीज जसं आपण अ, मागेल त्याला शेततळे योजना आहे किंवा मग जलयुक्त शिवार योजना, या योजना राबवून आणि वॉटर कन्झर्वेशनच्या योजना आणि लोकांना जोडधंदे रिलेटेड अवेअर करणे, अ, या सगळ्या गोष्टी करून आपण फार्मर सुसाईड कमी करू शकतो.
तिसरं traffic management.
So traffic management तरी पोलीस डिपार्टमेंट म्हणजे ट्राफ पोलिसांचे एक डिपार्टमेंट आहे म्हणजे रोड ट्रान्सपोर्ट म्हणून, त्या अंतर्गत अ, करायला पाहिजे सर. मला फार एक जास्त माहिती नाही त्याविषयी.
Okay, waste management.
अं, sir मला असं वाटतं की आता जे महानगरपालिका राबवते की अ, ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा सेग्रिगेट केला पाहिजे, पण त्याचसोबत सर काही अ, चांगले स्लोगन्स देऊन लोकांना आणखी अवेअर केलं पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी आपण असं बघतो की इतकं जास्त अवेअरनेस करून सुद्धा लोक ते सेग्रिगेट करत नाही प्रॉपरली.
त्या कचऱ्याचं केलं काय जातं पुढे?
सर
कचरा.
कचऱ्याचं पुढे करतात काय? म्युनिसिपालिटी काय करते कचऱ्याचं?
अ, सर, अ, जे ओला कचरा आहे त्याचा आपण कंपोस्ट बनवते, एक म मला माहिती आहे की त्याचं कंपोस्ट बनवण्यात येतं आणि जर प्लास्टिक कचरा वगैरे असेल तर त्याला रिसायकल करतो आपण सर.
अच्छा, आणि बाकीचं?
सॉरी सर, मला तेवढी आयडिया नाही.
लँडफिल ऐकलं तुम्ही? लँडफिल काय असतं?
हां, म्हणजे जमिनीत त्याला आपण पुरत असतो कचऱ्याला.
मग त्याचं पुढे काय होतं?
त्याचं पण कंपोस्ट तयार होतं आहे असं.
म्हणजे समजा ते मेटल आहे, मग मेटलचं कंपोस्ट कसं काय होणार?
सॉरी सर, मला
ओके. आणि ग्रामीण भागामध्ये समजा रोजगार निर्मिती करायची आहे, तर काय करता येईल?
सर, अ, मनरेगा अंतर्गत आपण बरेच कामं करू शकतो. जसे की अ, म्हणजे सर खड्डे खाण्याची पण योजना आहे सुजल.
पण मनरेगातनं स्थायी रोजगार तयार होतो का?
अ, नाही सर, म्हणजे काही डेजसाठी त्यांना आपण एम्प्लॉयमेंट जनरेट करू शकतो. पण सर स्किल डेव्हलपमेंट करू शकतो आपण यूथमध्ये आणि बऱ्याच लोकांना आपण ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व व्हायला सांगू शकतो. म्हणजे बराच यूथ आता सर ॲग्रिकल्चरमध्ये इन्व्हॉल्ड नाही होतोय, तर त्यांना तिकडे पण आपण डायवर्ट करायला मदत करू शकतो.
ते पण कसं काय शेतीत ते करणार काय? म्हणजे शेतीत ऑलरेडी जास्तीचे लोक आहेत, अजून आणून काय करायचं आहे?
सर, एक प्रॉपर जी प्रोडक्टिव्ह शेती आपण जी म्हणतोय ती बऱ्याच भागात अ, होताना दिसत नाही आहे. मग तसं लोकांची जशी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट सॉरी सर, लोकांचे गट फॉर्म करून जी आपण शेती करतो तशासाठी यूथला आपण मोटिवेट करू शकतो. त्यातून प्रोडक्टिव्हिटी पण वाढेल आणि एक चांगल्या प्रकारे ॲग्रिकल्चरसुद्धा चांगलं एक अ, पुढे येईल.
अच्छा, एफ पी ओ तुम्ही ऐकलं का?
सर, एफ पी ओ नाशिकविषयी मी एक ऐकलं आहे.
Farmers producer ऑर्गनायझेशन, ते काय असतात माहिती आहे?
हां, फार्मर्स प्रोड्युसर. सर, ते अ, फार जास्त मला माहिती नाही.
ओके.
कॉर्पोरेट कॉर्पोरेट फार्मिंगबद्दल काय सांगाल?
Corporate farming.
त्याला चालना मिळाली पाहिजे का?
सर, त्याविषयी मला असं वाटतं की शेतकऱ्यांमध्ये तेवढा अवेअरनेस नाही आहे. त्यांना असं वाटतं की तिथे सिक्युरिटी नाही आहे.
काय आहे corporate farming?
Sir, private owned companies through farming असं मला माझ्या माहिती असतं, मला असं वाटतं.
म्हणजे जमिनीची मालकी मग कोणाची असेल त्यावेळेस?
जमिनीची मालकी शेतकऱ्यांचीच असेल सर, फक्त त्यावर प्रोड्यूस जे असेल ते प्रायव्हेट कंपनीज ठरवेल की हे हे प्रोड्यूस तुम्ही लावायचं आणि त्या हिशोबाने ते त्यांना इम्प्लिमेंट्स वगैरे देतील, म्हणजे प्रोव्हाइड करतील साहित्य.
तसे काही प्रयोग आहेत का तुम्हाला माहीत झालेले?
सॉरी सर, काय
एखाद्या प्रशासकाकडं आवश्यक असे तीन गुण कुठले असले पाहिजेत?
सर, मला असं वाटतं की फर्स्टली एक लिडरशिप क्वालिटी असली पाहिजे.
अ, दुसरं मला असं वाटतं की त्यात अ, एका प्रशासकामध्ये एक एम्पॅथी असली पाहिजे. आणि थर्ड सर मला असं वाटतं की त्यांच्यात कम्युनिकेशन स्किल चांगला असला पाहिजे.
अच्छा, पहिलं लिडरशिप क्वालिटी असली पाहिजे म्हणजे काय?
सर एखादी टीम एकदम व्यवस्थित हँडल करता आली पाहिजे. अ, आपल्या आपले जे सबऑर्डिनेट्स असतात, आपले जे सहकारी असतात, त्यांचा आपल्यावर विश्वास असला पाहिजे, जेणेकरून ते सुद्धा त्यांचे प्रॉब्लेमसुद्धा आपल्याला सांगतील आणि आपण जर त्यांच्या त्यांच्याकडनं कुठले कामं सोबत मिळून करायचे असतील तर त्याला हेल्प होईल. मग एक लीडर एक चांगल्या प्रकारे ते सगळे कामं करून घेऊ शकतो मला असं.
तुमच्या दोन स्ट्रेंथ आणि दोन विकनेसेस सांगा.
सर माझी पहिली स्ट्रेंथ मला असं वाटतं की माझं कम्युनिकेशन लोकांसोबत चांगलं आहे आणि सर काही ठिकाणी कॉलेजेसमध्ये मी अ, चांगल्या प्रकारे लीड करू शकली आहे टीम्सला. अ, ते पोस्टर प्रेझेंटेशन झाले किंवा मग रुरल ॲग्रिकल्चर वर्क एक्सपिरियन्सेसमध्ये मला मेळावे, शेतकऱ्यांचे मेळावे घेणे झाले, यामध्ये मी एक चांगली लीडर शिप प्रूव्ह करू शकले. आणि सर माझे विकनेसमध्ये मला असं वाटतं की फर्स्ट विकनेस सर माझी हँडरायटिंग थोडी व्यवस्थित नाही आहे आणि सेकंड विकनेस सर माझा फूड पॅटर्न व्यवस्थित नाही आहे. अम, ते मला काही दोन विकनेस मला.
फूड कन्झम्पशन पॅटर्न.
हां सर, फूड मी ओव्हर ईटर आहे असं मला वाटतं सर.
अच्छा.
<clears throat> तुम्ही जेव्हा डी वाय एस पी म्हणाल तेव्हा तुम्हाला कोणते एरिया असे वाटतात की ज्यांना तुम्ही अग्रक्रम द्याल?
सर मला अ, महिलांविषयी जी मुख्य समस्या महिलांच्या सिक्युरिटीविषयी वाटते. आता पण डोमेस्टिक व्हायलन्स, रेप आणि अदर केसेस आहेत त्या जास्तच बघायला मिळत आहेत सर. तर माझं वुमन्सच्या सिक्युरिटी रिलेटेड पहिलं काम अ, माझा अग्रक्रम असेल. अ, सोबतच सर अ, जर अ, मला नक्षल अफेक्टेड एरियामध्ये काम करायला मिळालं तर तिथेही मी चांगल्या प्रकारे काम करायला अ, म्हणजे मला आवडेल सर. तिथे पण मी लोकांना जे ट्रायबल एरियामध्ये असतात त्यांच्यासाठी सुद्धा काम करू शकेल, अ, कारण की सर नक्षल अफेक्टेड एरियामध्ये पोलिसांचं जास्त अ, चांगलं काम आहे.
अच्छा, हे महिलांच्या सेफ्टीसाठी काही ॲप्स आहेत का?
अ, सर ॲपविषयी मला सांगता येणार नाही, पण जसं दामिनी पथक आहेत अ, यासारखे. अ,
पण दामिनी पथक सगळीकडे?
सर बऱ्याच डिस्ट्रिक्टमध्ये, तालुका प्लेसेसमध्ये दामिनी पथक आहेत सर.
अच्छा. <clears throat> बडी कॉप तुम्हाला ऐकलं तुम्ही?
अ, नाही sir, sorry sir.
Okay. <clears throat> नक्षल कोणाला म्हणायचं?
अ, सर नक्षलिझम अ, मध्ये अ, म्हणजे जे लोक इन्व्हॉल्ड आहेत त्यांना.
ते पण कसं ठरलं आम्ही नक्षल आहोत का दोघं?
Sorry sir.
म्हणजे कसं ठरवणार कोण नक्षल आहे?
सर, त्यांना सशस्त्र क्रा क्रांती करून म्हणजे सरकार उलथून पाडायचं आहे. मग आता नर अर्बन नक्षलिझम पण आहे, पण त्यात नेमकं हेच नक्षलिझम नक्षलाइट्स आहेत हे तेवढं प्रॉपरली कळत नाही. पण मग तिथे छोट्या मोठ्या चकमकी होत असतात पोलिसांशी.
एखाद्या आदिवासीच्या घरामध्ये एखादी पुस्तिका सापडली, की माओचं पुस्तक सापडलं, की लाल क्रांती, तर मग तो नक्षल आहे की नाही?
नाही सर, आपण असं म्हणू शकत नाही पर्टिक्युलरली की एखादी माओचं पुस्तक वाचते म्हणून तो नक्षलिझम नक्षल नक्षलाईट वगैरे असेल म्हणून. कारण की आपल्याला आपण कुठलंही पुस्तक वाचू शकतो, मला असं पर्सनली वाटतं सर.
ठरवणार कसं मग नक्षल कोण आहे?
सर, अफेक्टेड एरियाजमध्ये ते जास्त प्रमाणात आणि
नाही, पण असं काय म्हणजे त्याचं डो लिहिलं असतं, पाठी असते डोक्यावर किंवा त्यांनी काही I card असतं नक्षल नावाचं, मग कसं आयडेंटिफाय करणार?
नो सर. सॉरी सर, फार काही सांगता येणार.
ओके. <clears throat> हां. ठीक आहे.